नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या भाच्याच्या मुलीचा वाढदिवस होता, त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा.
ये ती पण राहिली. मग दुसऱ्यांना त्या लावायला त्यांना आता दुसरं आहे ते लावतील त्यांना.
लागलंच नाही तिला.
लागणार
आणि
लावणार लावणार.
परीला.
लावू का गं?
आतमध्ये सगळं बंद करावं लागेल ना मग दरवाजा.
सगळ्यांनी पकडा पकडा सगळ्यांनी.
तुम्ही तुम्ही पकडा, तुम्ही पकडा.
हे पकडा त्यांना, हात पकडा सगळ्यांनी.
हा, तुला तुझा इथं इथं हात लावला.
ईश्वरी खूप पाटी पाटी.
हा, ऐक हा. Happy birthday, happy birthday.
झालं झालं, सोडा आता सगळ्यांनी.
Happy birthday,
Dear Ishwari,
happy birthday.
थांब थांबा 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 फुल पकडून ठेवा.
थांबा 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 थांबा.
ए, ईश्वरी.
हे ते कागद आहे, कागद आहे बाहेर.
ए, काय ते कागद आहे, कागद येते, थांबा.
कागद आहे, कागद आहे.
काय दे इकडे, पेपर आहे तो, पेपर आहे.
पेपर आहे, पेपर आहे.
दे इकडे, दे इकडे दे.
ते तो
आणि फोटो पण काढ आणि व्हिडिओ पण कर.
खाली घे, पकड, खाली पकड.
कसं द्यायचं असं?
तोंड नाही दिसत आहे, तोंड नाही दिसत.
तिला असं उभंच कर, असं उभी असं दाखव इशू, असं दाखव.
ए, ए, चल.
दिसत नाहीये ना मग.
ए, ते खाली खाली कर.
मग आपण खाली असं दाखव.
मग ओपन करायचं आहे. ओपन करून दाखव, काय आहे, काय आहे, ओपन करायचं मग.
थांब थांब, व्हिडिओ करत होते ही, आता फोटो काढते.
वा वा, आवडेल. हा.
हिला येते का ओपन का? हे घे.
ए बंटी, तू नाही जेवला ना अजून?
नाही ना, जेवतात ते, येत आहेत ना दोघी.
सगळ्यांनी एकदम लक्षात आहे.
Come on, come on, yes.
चिकट
जोरात.
फाड फाड.
अरे वा.
मदत करू?
जोरात. अजून नाही, अजून दुसऱ्या साईडचं बाकी आहे. इकडचं इकडचं
हे बघ, इकडनं इकडनं बाकी आहे.
अजून जोरात. हे बघ, इकडे खाली बघ. हा, हे घे.
हा, आता बघा कशी खुश होईल आमची मुलगी.
हे अरे काय आहे
बॅग बॅग मध्ये काय आहे?
बॅग मध्ये? काय आहे? बाप रे
वाव.
काय?
बाप रे.
अभी next gift, next gift, next.
Next next gift, next gift.
हा हा, नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट.
Next नाही करायचं. हे आपण असं देऊन नाही करायचं.
हे काय?
ऊपर कर, ऊपर कर.
तुला किती
असं खूप आनंद असतो ना एकदम आपण गिफ्ट करायचं असं.
वाव.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
अरे
अरे बापरे.
अरे वा, अरे वा, ईश्वरीला आवडते ही.
हो.
काय म्हणता मला?
युनिकॉर्न.
ते काय आमच्याकडे दुर्वा पण येते.
याच्यापेक्षा हे आवडेल. हे घ्या. घ्या. नानीला पहिले त्याला गिफ्ट काय आणलंयस? बघा कशी.
तिला चिकन त्यांनी एकदम प्रॉपर लावले.
तुला तुला घाई.
अरे मदत करा बघायचं आतमध्ये काय आहे.
ही बघ कुठे गेली.
मदत करू?
ही गेली कुठे बघ.
हो.
खालून खालून.
काढ काढ काढ, नाही काढलं.
इकडून इकडून का?
कोण आहे ग?
त्यात प्लास्टिक ते पण काढ.
त्यातून त्यातून काढ बाहेर.
प्लास्टिक काढते पण.
त्यातून काढ बाहेर.
पेंग्विन.
काढ बाहेर त्याला.
बापरे, हाय तिकडे बसले.
कोण आहे हा?
ए पेंग्विन.
कोण आहे? कोण आहे?
ते पहा आता हे बघ.
दोन्ही हाताने नाही लाटा बेबी.
अजून एक. तिला बिचारी टास्क फोडायचा.
बाबूला मांडीवर ठेवला ना, खाली ठेवला नाही, पण बाबू रडतोय ना तिचा. आवडलं का आयशू? हो हो.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
हा कोण आहे? पण नाही बघितलाय.
हा कोण आहे? ओपन करते.
आणि नाही, मंकी वाटतं ना, कोण आहे?
प्लास्टिक आहे त्याला पण. नाही ते काहीतरी.
नाही, एलिफंट आहे.
आम्ही सर्व फॅमिली राहिलो तिथे आणि मग जेवून घेतलं.
फोटोग्राफर हे तुझ्या.
सर्व धमाल मस्ती करत होते.
कुठे कोणाला?
सर्वांना रील करायचे होते म्हणून आम्ही बाहेर गार्डनमध्ये गेलो.
इथे वरती पण त्यांनी गार्डनमध्ये रील्स केले, पण हा प्रॅक्टिस व्हिडिओ आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्समध्ये पाहायला मिळेल.
नाही नाही.
नंतर आम्ही सर्व घरी आलो आणि पंख्याला पंख्यावर मोबाईल ठेवला आणि सर्व मुलींनी एक नाच केला कोकणातला.
स्टार्ट हा.
आणि मग हे पण
आम्ही असं थांबतो पहिला थांब. तुला बघ आता स्टार्ट होईल.
चालू
जेवढं येतं तेवढं येतं तेवढं कर.
चालू झालंय.
नंतर इथे आम्ही सर्व बसून गेम खेळलो.
नाचू कशी नाचू कशी कंबर लागते. हो मगनी भागोदरी.
हाँ. ट्रेन का पहले डब्बे का नाम क्या है?
हा माझा बायको सुधीर.
हा, कळलं कळलं.
तुला तर काय सुचतंय?
बदलते रिश्ते.
हाँ.
नंतर सर्वजणांनी डमशराज खेळले, म्हणजे पिक्चरची ॲक्टिंग करून ओळखायचं नाव.
दम लागला.
नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही सर्व ट्रेकिंगला गेलो.
हा काय?
इथे सुद्धा जाताना दोन रील्स बनवले, हे सुद्धा मी शॉर्ट्समध्ये टाकेन, तिथे तुम्ही जाऊन बघा.
हो.
इथे सुंदर असं निसर्ग दिसतंय, तुम्ही पहा.
एवढे एन्जॉय करतात सगळे.
इथे सुद्धा एक छोटासा धबधबा होता, पण पाऊस जास्त नसल्यामुळे पाणी इथे कमी होतं. इथे सुद्धा इथे सुद्धा सर्वांनी मजा केली.
इथे सुद्धा खूप सारे फोटो काढले आणि व्हिडिओ काढले.
हा कर कर. पार्टी बॅग आहे. अगं.
नंतर आम्ही सर्व निघालो घरी जायला. अशा प्रकारे हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.